हॅलो, हाय, नमस्ते सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर बाहेर एकदम सुंदर असा पाऊस चालू आहे आणि असं हवामान असलं की काहीतरी गरमागरम खायची इच्छा होतेच. आणि त्यातल्या त्यात आज होता सॅटरडे, त्यामुळे स्वयंपाक तर करायचा नव्हता, उपवासाचंच काहीतरी बनवायचं होतं. आज मी बनवणार आहे एकदम साधी आणि सोपी स्वादिष्ट भगर आणि आमटीची रेसिपी. चला तर सुरुवात करूया माझ्यासोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण ही रेसिपी एक वेळ नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी मी इथे मिरच्या वॉश करून घेतल्या आणि त्या भाजायला ठेवल्या. त्या भाजणं होईपर्यंत साईडला मी भगर पण निसून घेतली. त्याच्यात थोडं कचरासारखं दिसत होतं तर ते काढून घेतलं. आणि इकडं मिरच्या भाजून झाल्या होत्या तर लगेचच शेंगदाणे पण साईडला भाजून घेतले आणि त्या तिघांना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि त्यांची मस्त अशी फाईन पेस्ट करून घेतली. तोवर मी इकडे चहा घेऊन घेतला आणि नंतर साईडला दुसरी कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकलं. त्यानंतर शेंगदाणे मस्त असे फ्राय करून घेतले ब्राऊन कलरमध्ये. नंतर आलू टाकले. आलू टाकल्यानंतर थोडंसं मीठ वगैरे टाकायचं त्याच्यात शिजताना आणि त्यांना एक वाफ येऊ द्यायची. तोवर इकडे आमटीची पण तयारी चालू होती. इकडं सोबतच कढईमध्ये तेल घेतलं, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि जी आपण फाईन पेस्ट केली होती ना शेंगदाणे मिरचीची, ती त्या त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि इकडं अशी आपली मस्त अशी ग्रीन कलरची शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आलूंना पण एक वाफ आली होती तर त्याच्यामध्ये भगर मी मस्तपैकी धुवून टाकली. आता ती भगर ना थोडी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. जसं आपण रवा भाजताना कसं रव्याला थोडंसं फोडणीमध्ये परतून घेतो तसंच इथ इकडं सेम प्रोसिजर करायची आहे. नंतर त्याच्यामध्ये साईडला गरम पाणी ठेवलं होतं, ते थोडं गरम पाणी पण टाकून घेतलं भगरमध्ये. तर अशी होती आजची रेसिपी. तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सजेशन असतील तर सजेस्ट करा आणि काही पार्ट आवडला असेल तर तोही कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोवर सगळ्यांना बाय.